सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगणार आहे, सोपी आयडिया सांगणार आहे तुमची फिटनेस जर्नी सुरू करण्यासाठी, तुमचा निरोगी आयुष्याकडे, निरोगी शरीराकडे तुमचा प्रवास चालू करण्यासाठीच्या सोप्या स्टेप्स, सोप्या पायऱ्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला सगळं कळतंय की आपल्याला फिट होणं गरजेचं आहे, आपण हेल्दी खाल्लं पाहिजे, हेल्दी जीवनाची सुरुवात तुम्हाला करायची आहे. बऱ्याचशा गोष्टी माहीत करून घेतल्या आहेत, परंतु ती सुरुवात कुठेतरी होत नाहीये, किक स्टार्ट मिळत नाहीये किंवा सुरुवात केलं तरी दोन चार दिवसात पुन्हा डिमोटिवेशन, पुन्हा पहिल्या रुटीनला सुरुवात, असं काहीसं होत आहे. तर ते होऊ नये, डिमोटिवेट तुम्ही होऊ नये यासाठी एक सोपी युक्ती सांगते. हा फंडा तुम्ही फॉलो करा आणि नक्कीच तुमच्या जीवनात एक पॉझिटिव्ह बदल घडून येणार आहे. तुम्ही निरोगी आयुष्याकडे, निरोगी जीवनशैलीकडे एक पाऊल टाकणार आहात. त्यासाठी एक सोपा फंडा सांगते. काय करायचं आहे, twenty one twenty one twenty one, एकवीस एकवीस एकवीस. अनेक सेलिब्रिटीजनी हा फॉर्म्युला वापरलेला आहे आणि हा फॉर्म्युला वापरून ते फिट झालेले आहेत आणि त्यांना हा या फॉर्म्युल्याचा फार उपयोग झाला आहे. तर आपल्यालाही या फॉर्म्युला फॉर्म्युल्याचा उपयोग करून घ्यायचा आहे आपल्या फिटनेस जर्नीची सुरुवात करण्यासाठी आणि नंतर ही जर्नी, हा प्रवास असाच आयुष्यभर चालू ठेवायचा आहे. हे फिटनेस रुटीन तुमच्या आयुष्याचा भाग झालं पाहिजे, इतकं तुम्हाला त्या रुटीनला स्ट्रिक्ट राहायचं आहे. तर यासाठी पहिल्यांदा काय करायचं, twenty one twenty one twenty one हा फॉर्म्युला समजून घेऊयात. एकवीस दिवस तुम्हाला पहिल्यांदा जेव्हा तुम्ही फिटनेस जर्नीची सुरुवात कराल, समजा आजपासून किंवा उद्यापासून तुम्ही फिटनेस जर्नीची सुरुवात करणार आहात, तर पहिले एकवीस दिवस तुम्हाला काय करायचं आहे, तर पहिले एकवीस दिवस तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे जी तुम्हाला झेपेल, सोसवेल, मांडवेल अशी एकच गोष्ट, एकच छोटा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. कधी कधी काय होतं, आपण व्यायामाची सुरुवात करतो, खूप घाई करतो, खूप मोटिवेट असतो आणि खूप काहीतरी पहिल्याच दिवशी अचीव्ह करायचे किंवा पहिल्याच आठवड्यात माझा weight loss झाला पाहिजे यासाठी फार काहीतरी मोठं करायला जातो आणि त्यातून काहीतरी इजा होते किंवा शरीराचं काहीतरी नुकसान होतं किंवा एखादा बॉडी पार्ट दुखावला जातो आणि आपण आपली झालेली सुरुवात असते ती परत ढेपाळते. असं होऊ नये यासाठी टप्प्याटप्प्याने जायचं आहे. तर पहिल्या एकवीस दिवसात आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पहिल्या एकवीस दिवसात स्ट्रेचेस किंवा वॉर्मअपचे जे एक्सरसाइज आहेत, जे आपले मानेपासून सुरुवात करून पायापर्यंत जे वॉर्मअप आपण करतो, सगळे बॉडी पार्ट्स रोटेट करणे, सगळे सांधे स्ट्रेच करणे, सगळे मसल स्ट्रेच करणे, हे स्ट्रेचिंगचं एक दहा ते पंधरा मिनिटाचं रुटीन आपण शाळेत असताना जी कवायत घ्यायचे, जी पीटी घ्यायचे, त्यामध्ये त्या कवायतीमध्ये जसे हात वर, समोर, खाली, बाजूला करणे, हात गोल फिरवणे या प्रकारचं रुटीन आपल्याला शिकवलं जायचं, तसंच काहीसं करायचंय, वेगळं काहीच नाही. तर दहा ते पंधरा मिनिटं तुम्हाला हे बेसिक एक्सरसाइजेस आणि बेसिक स्ट्रेचिंग करायचे आहेत. दहा ते पंधरा मिनिटं ज्यावेळी तुम्ही हे बेसिक स्ट्रेचेस कराल त्यावेळी शरीराला याची सवय होईल. आणि तुमच्या खाण्यापिण्यात काही बदल करायचा आहे का? तर नाही. तुमचं जे काही खाण्यापिण्याचं रुटीन आहे ते तसंच ठेवा, त्याच्यामध्ये काहीही बदल करायला जाऊ नका, कारण तुमच्या शरीराला हे झेपणार नाही. व्यायामाची काहीच सवय नाही, व्यायामाला सुरुवात करताय आणि सगळ्याच गोष्टी जर तुम्ही एकदम करायला गेलात तर ते तुमच्या बॉडीला सूट होणार नाहीये. त्यामुळे आपण टप्प्याटप्प्याने सुरुवात करणार आहोत. पहिल्या एकवीस दिवसात आपण स्ट्रेचेसवर भर देणार आहोत, वॉर्मअप एक्सरसाइजेसवर भर देणार आहोत. हाताचे जे सांधे तुम्ही हलवत नव्हता किंवा कधीच त्याला मुवमेंट मिळाली नव्हती, ते हाताचे सांधे या पद्धतीने गोल फिरवणे इथपासून सुरुवात करायची आहे. हे हात गोल फिरवणे इथपासून सुरुवात करायची आहे. नेक रोटेशन तुम्हाला करायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही व्यायामाला सुरुवात करणार आहात. पहिल्या एकवीस दिवसामध्ये ज्यावेळी तुम्ही हे रुटीन फॉलो कराल, एकही दिवस रविवारी देखील गॅप घ्यायचा नाहीये. एकवीस दिवस ज्यावेळी तुम्ही हे रुटीन फॉलो कराल, तुमच्या शरीराला त्या रुटीनची सवय होऊन जाईल, तुमचं शरीर त्याच्याशी कोपअप होईल. आणि त्यानंतर पुढच्या एकवीस दिवसात तुम्हाला तुमच्या डाएटकडे लक्ष द्यायचं आहे. डाएटकडे लक्ष द्यायचं म्हणजे काय, की अगदी सॅलड्सवर राहायचं का? नाही. ज्या काही गोष्टी तुम्हाला माहित आहे की हे आपल्याकडून जास्तीचं होत आहे. चहा आपल्याला माहित असतं, आपण तीन ते चार वेळा चहा घेतोय, हे चांगलं नाहीये. आपण दिवसातून एक कप चहा घेतला पाहिजे, तर तो चहा तुम्ही कमी करायचा आहे. जे साखरेचं किंवा जे फास्ट फूड, जंक फूड तुम्ही खाताय ते तुम्हाला कमी करायचं आहे. अगदी बंद होत नसेल तर हळूहळू कमी करायचं आहे. आणि हे सगळं पुढच्या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला डाएट मॉडिफिकेशनकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. घरचं अन्न खाण्यावर भर द्यायचा आहे. तेलकट, तुपकट चांगलं काय आणि वाईट काय हे प्रत्येकाला अगदी व्यवस्थित माहीत असतं. तुम्हालाही अनेक व्हिडिओज मधून मी हे सांगितलेलं आहे आणि तुम्हालाही अगदी व्यवस्थित माहीत आहे की चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे. तर डाएट मॉडिफिकेशनकडे आपल्याला पुढच्या एकवीस दिवसात लक्षात लक्ष द्यायचं आहे. त्यानंतरच्या एकवीस दिवसात काय करायचंय, ज्यावेळी तुम्ही दोन एकवीस दिवसाचे सेशन करता त्यावेळी तुमच्या शरीरामध्ये छान असा फरक पडलेला असतो. तुमचं पोट बरेचसं मागे गेलेलं असतं, तुमच्या बॉडीमध्ये डिझायरेबल तुम्हाला पाहिजे तसे चेंजेस दिसत असतात. तुम्ही आरशात पाहत असता आणि तुम्हाला मोटिवेशन मिळत असतं.
ज्यावेळी तुम्हाला मोटिवेशन मिळतं त्यावेळी तुम्ही आपोआपच मोटिवेट होता आणि तुम्हाला तुमच्या शरीराचं हे छान दिसणं आवडायला लागतं. सेल्फ लव्ह जे म्हणतात, स्वतःबद्दल जे आवड निर्माण होते त्यातून तुम्ही आणखी पुढे एकवीस दिवस हे रुटीन नक्कीच कंटिन्यू करणार आहात. तर यामध्ये काय करायचंय की आपण आतापर्यंत ज्या गोष्टी फार सॉफ्टली लाईटली करत होतो ते थोडंसं प्रयत्नपूर्वक करायचं आहे. या दोन्हीच आपल्याला कॉम्बिनेशन करायचं आहे. तुम्हाला या एकवीस दिवसामध्ये शेवटच्या सेशनमध्ये तुम्हाला वेट ट्रेनिंग चालू करायचं आहे, वेट ट्रेनिंगवर भर द्यायचा आहे. जे एक्सरसाइज आपण टाळत होतो, जे आपल्याला नको वाटत होते ते आपल्याला करायला सुरुवात करायची आहे. तुमचं शरीर हलकं झालेलं असणार आहे. पहिल्या दोन सेशनमध्येच तुमचं शरीर बरचसं हलकं झालेलं असणार आहे. त्यामुळे तुम्हाला हे व्यायाम प्रकार करणं आता अगदी सोपं जाणार आहे. तर तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंगकडे भर द्यायचा आहे. डाएट मॉडिफिकेशन थोडं स्ट्रिक्ट करायचं आहे. जिथे तुम्ही दोन चपात्या खात होता त्याऐवजी एक चपाती खा आणि त्या चपातीऐवजी तुम्ही सॅलड्स, दही हे तुमच्या आहारामध्ये वाढवा, हेल्दी प्रोटीन्स वाढवा, स्प्राउट्सचा समावेश आहारामध्ये करा. तर शेवटच्या एकवीस दिवसामध्ये आपल्याला विगरस ट्रेनिंग जे म्हणतात ते करायचं आहे. आणि शेवटचे एकवीस दिवस हे विगरस ट्रेनिंग केल्यानंतर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये खूप छान बदल पाहायला मिळणार आहेत, खूप मोठे बदल पाहायला मिळणार आहेत. जेवढे बारीक तुम्ही कधीच नव्हतात किंवा जेवढं तुमच्या बॉडीमध्ये मसल मास नव्हतं ते मसल मास आता निर्माण होणार आहे. तुम्हाला फ्रेश वाटणार आहे. तुम्हाला जे कंटाळवाणं, उदासवाणं, नवीन काम करायला जे नको वाटतंय ते वाटणार नाहीये. नवीन काम करायला उत्साह वाटणार आहे, फ्रेशनेस वाटणार आहे. तुमचा चेहरा पूर्णपणे बदलून जाणार आहे, तुमचं शरीर पूर्णपणे बदलून जाणार आहे आणि तुम्हाला कॉम्प्लिमेंट्स मिळायला सुरुवात होणार आहे लोकांकडून. आणि कॉम्प्लिमेंट्स कोणाला आवडत नाहीत? कॉम्प्लिमेंट्स सगळ्यांनाच आवडतात. आणि कॉम्प्लिमेंट्स मिळाल्यानंतर तुम्हाला आणखी मोटिवेशन मिळणार आहे तुमचा प्रवास कंटिन्यू करण्यासाठी, तुमची फिटनेस जर्नी अशीच पुढे चालू ठेवण्यासाठी. आणि अशीच पुढे कधीपर्यंत चालू ठेवायची आहे तर आयुष्यभर तुम्हाला तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या फिटनेससाठी एक तास काढायचाच आहे. जंक फूड अवॉइड करायचं आहे, बंद म्हणत नाही मी. आठवड्यातून एखादे दिवस तुम्ही आवडणारा पदार्थ खाऊ शकता, परंतु जंक फूड जेवढं टाळता येईल तेवढा तुमच्या शरीराला त्याचा फायदा होणार आहे. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत आणि आपल्या फिटनेस जर्नीला ताबडतोब सुरू करा. आणि काय रिझल्ट्स येतात ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.